सिझेरियन सेक्शन नंतर पोटावरती एक प्रकारचा scar येतो. हा scar कमी होऊ शकतो का आणि तो कमी करण्यासाठी कोणत्या प्रकारची काळजी आपण घेऊ शकतो? तर याचे पाच उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी डॉक्टर पंकजा पाटील साळुंखे. मी एक बालरोगतज्ञ आहे आणि एका चिमुकलीची आईसुद्धा. सिझेरियन सेक्शन नंतर पोटावरती बेंबीच्या खाली एक शक्यतो ट्रान्सवर्स म्हणजे आडव्या पट्ट्याचा एक scar असतो. पूर्वीच्या काळी उभ्या प्रकारेही स्कार्स असायचे, कारण तेव्हाचे सेक्शन हे त्या प्रकारच्या इन्सिजननी केले जायचे. परंतु आता लोअर सेगमेंट सिझेरियन सेक्शन करतात, ज्याच्यामध्ये ट्रान्सवर्स scar तयार होतो. हा scar हील व्हायला दीड ते दोन महिने लागतात. परंतु तो scar नाहीसा होण्यासाठी आपण काही उपाय करू शकतो का? तर त्याचा पहिला उपाय आहे तो म्हणजे भरपूर पाणी. तुमचं सिझेरियन सेक्शन झालं असेल तर तुम्ही भरपूर पाणी पिलं पाहिजे, बॉडी हायड्रेटेड ठेवली पाहिजे. तुमचं scar हील होण्यासाठी तर याची मदत होईलच, याशिवाय तुमचं ब्रेस्ट फिडिंगही चांगल्या प्रकारे सुधारू शकतं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे फ्रूट्स आणि Proper Diet. त्यामध्ये पण फ्रूट्समध्ये पण व्हिटॅमिन सी कंटेनिंग फ्रूट्स तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. Scar हील करण्याचं काम हे कोलॅजेन हे घटक करत असतं आणि या कोलॅजेनचं काम व्हिटॅमिन सीच्या प्रेझेन्समध्येच होतं. यासाठी व्हिटॅमिन सी फार आवश्यक असतं. त्यामुळे व्हिटॅमिन सी असणारे फ्रूट्स म्हणजेच मोसंबी, संत्री यासारखे फळे तुम्ही घेऊ शकता. याशिवाय डाएटमध्ये प्रोटीन रिच डाएट घेतलं पाहिजे, त्यामुळे scar हील व्हायला खूप मदत होईल. तिसरी गोष्ट म्हणजे आता एखादा scar हील करायचा असेल किंवा कुठली पण इंजुरी हील करायची असेल तर तिथे जास्तीत जास्त ब्लड सप्लाय होणं गरजेचं आहे आणि ब्लड सप्लाय चांगला करण्याचं काम करतं ते म्हणजे मसाज. तर हा मसाज तुम्ही कधी चालू करू शकता? शक्यतो एक आठवड्यानंतर अगदी हलका मसाज तुम्ही त्या scar एरियाच्या बाजूला करू शकता आणि हळूहळू तो वाढवू शकता. चौथा उपाय आहे तो म्हणजे हा मसाज करताना एखादं स्पेसिफिक ऑइल किंवा कोणतं स्पेसिफिक मॉइश्चरायझरच वापरलं पाहिजे असं मुळीच नाही. तुमची स्किन हायड्रेटेड राहिली पाहिजे याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. आणि पाचवा उपाय म्हणजे बाजारामध्ये काही कोलॅजन क्रीम्स किंवा हायलुरॉनिडेज असणाऱ्या क्रीम्स आढळतात, ज्याच्यामुळे हा scar नाहीसा होण्यासाठी मदत होते. पण जसं मी सांगितलं की एक्सटर्नली आपण काहीही केलं तरी त्यापेक्षा इंटरनली तो scar हील होणं जास्त गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी भरपूर पाणी पिलं पाहिजे आणि योग्य डाएट घेतलं पाहिजे, तर तुमचा हा scar नक्की लवकर हील होईल. अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा, आम्ही त्यावरती व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.